नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत वाटाणा फ्राय. थंडीच्या दिवसांमध्ये वाटाण्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये असतात. तर चला आज आपण गरमागरम स्नॅक्स म्हणून वाटाणा फ्राय बघणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी स्वच्छ पाण्याने वाटाण्याच्या शेंगा धुवून घेतलेले आहे. मसाल्यांमध्ये जिरं, मीठ, तिखट आणि हळद घेतलेली आहे. तर चला आता आपण वाटाण्याच्या शेंगा फ्राय करून घेऊ. कढईमध्ये आता मी थोडं तेल टाकून घेणार आहे. इथे अगदी थोडं टाकलेलं आहे तेल, जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे. जिरं घालून घेऊ. जिरं तडतडलं की यामध्ये सर्व सुके मसाले घालून घेऊ. बघू शकता खूप मसाले नाही घेतले, तिखट, हळद आणि मिठाचाच वापर केलेला आहे. याने छान वाटतात या शेंगा. छान आपले मसाले इथे परतले की यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेल्या शेंगा इथे घालून घेते. छानपैकी चार ते पाच पाण्याने मी या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि साफ करून घेतलेल्या आहे. छानपैकी आता इथे आपण याला मिक्स करून घेऊ शेंगांना, जेणेकरून सर्व शेंगाला आपले हे मसाले लागले गेले पाहिजे. काय होते, हिवाळ्याच्या दिवसांमध्ये वाटाण्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात येत असल्यामुळे आपण बरेच पदार्थ त्याचे करतो. तर हा प्रकार तुम्ही नक्की करून बघा, खूप छान वाटते. आता आपण याला अगदी पाच मिनिटात ताट झाकून ठेवू. पाच मिनिटानंतर आपण यामध्ये बघू शकतो छानपैकी आपलं शेंगा शिजलेले आहे. अगदी थोडी साखर मी आता यामध्ये घालून घेत आहे. ही ऑप्शनल आहे पण छान वाटते याची टेस्ट, तुम्ही घाला नक्की. थोडी साखर घातली की आपण याला व्यवस्थित आणखी मिक्स करून दोन मिनिटं याला पाणी आटतपर्यंत आपण शिजवून घेऊ. खूप छान अशा वाटाण्याच्या शेंगा आपल्या बनवून आता इथे तयार आहे. बघू शकता अगदी मस्त चमचमीत आपल्या वाटाण्याच्या शेंगा बनवून तयार आहे. खाली पाणी पण आटलेलं आहे. आता खायसाठी आपल्या वाटाण्याच्या शेंगा बनवून तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता आपल्या वाटाण्याच्या शेंगा आता गरमागरम सर्व करण्यासाठी तयार आहे. या थंडीमध्ये नक्की तुम्ही याचा आस्वाद घ्या. माझ्या पद्धतीने वाटाण्याच्या शेंगा तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा अमूल्य वेळ माझे व्हिडिओ बघण्याकरता दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.